सारंगखेडा येथे घोडे बाजारात हजार चारशे वृत्त असे की प्राचीन काळापासून ते आज तायत दडण न वळण्यासाठी वेगवेगळी साधने वापरली गेली परंतु मर्सिडीजच्या जमान्यात घोड्यांचे वेळ तसेच आहे याची प्रचिती साडेतीनशे वर्षाची परंपरा असलेल्या सारंगखेडा येथे येते घोडे बाजार देशात प्रसिद्ध आहे अवघ्या पंधरा दिवसात सुमारे दहा ते पंधरा कोटी रुपयांची घोड्याच्या विक्रीतून उलाढाल होते यंदा देशातील विविध राज्यातून दोन हजार चारशे घोडे विक्रीसाठी दाखल झाले देशात प्रथम क्रमांकाचा घोडेबाजार हा राजस्थान येथील पुष्कर येथे ते भरतो तेथून पंढरपूर व त्यानंतर घोडेबाजारासाठी दुसरा क्रमांक सारंग खेळाचा लागतो नंदुरबार जिल्ह्यातील ला शहादा तालुक्यामधील सारंगखेडा येथे एकमुखी दत्ताचे मंदिर आहे येथे दत्त जयंतीला यात्रोत्सव सुरू होते येथील मुख्य आकर्षण म्हणजे घोड्यांचा बाजार सुमारे साडेतीनशे वर्षाची या यात्रेला परंपरा या यात्रेत दोन हजार चारशे घोडे विक्रीसाठी दाखल झाले आहेत आत्तापर्यंत एकतीस घोड्यांची विक्री झाली आहे पंधरा दिवस चालणाऱ्या या बाजारात दहा ते पंधरा कोटींची घोड्याच्या विक्रीतून उलाढाल होत असते यंदा पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश मध्य प्रदेश तामिळनाडू आंध्र प्रदेश आदी राज्यातून घोडे विक्रेते दाखल झाले आहेत या यात्रेत पन्नास हजारापासून ते पाच कोटीपर्यंत घोडे विक्रीसाठी आलेले असतात भारतात पुष्कर नंतर सारंगखेडा येथील घोड्यांचा बाजार प्रसिद्ध आहे या वर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही आश्वानच्या वेगवेगळ्या स्पर्धा इथं घेत आहोत अठरा तारखेला आश्वनृत्य स्पर्धा असेल एकोणावीस तारखेला जे सफेद कलरच्या गोड्यांची अश्व अश्वसौंदर्य स्पर्धा असेल वीस एकवीस बावीसला मारवाडी अदांत दोनदात आणि मेर स्टॅलियनची शो असेल हॉर्स शो असेल अश्वप्रदर्शनी असेल मारवाडी जातीच्या प्रजातीच्या अश्वांत सौंदर्य स्पर्धा असेल त्याच्यानंतर तेवीस तारखेला रेवाल्ड रेस असेल चो पं चोवीसपासनं एकवीस स्पोर्ट्स जे अश्व क्रीडा स्पर्धा म्हणतो आपण आता त्यांची सुरुवात होईल आणि महाराष्ट्र सरकारचे मी आभार मानेल की मागच्या काळामध्ये मागच्या वर्षी महाराष्ट्र सरकारने अश्व क्रीडा स्पर्धांना आपल्या याच्यामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये मुलांना जो नॅशनल खेळेल जो स्टेट खेळेल त्यांना दहावी बारावीमध्ये त्यांचं पर्सेंटेज वाढणार आहे सैन्य दलामध्ये मी खरं म्हणजे माझ्या तरुण मित्रांना विनंती करेल आवाहन करेल की अश्व क्रीडा स्पर्धामध्ये सैन्य दलासाठी जो स्टेट आणि नॅशनल खेळतो त्यांच्यासाठी पाच टक्के जागा राखीव असतात म्हणून आपण त्याच्याकडे खरं म्हणजे तरुणांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे या मी याच्यासाठी या सर्व स्पर्धांचं आयोजन करतो कारण याच्यातनं मागच्या वर्षी सारंगखेड्याच्या चेतक पॉईंट प्रीमियर लीगमध्ये ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्याच्यातनं एका स्पर्धक एशियापर्यंत गेला आणि एशियामध्ये एशियन गेम्समध्ये त्यांनी मेडल मिळवला ही सारंगखेड्याची खरं म्हणजे आज आपल्याला देण म्हणता येईल आणि यावर्षी सुद्धा जवळपास दीडशे ते दोनशे मुलं वेगवेगळ्या शाळांचे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातनं आलेले येतील आणि त्या या स्पर्धांमध्ये भाग घेतील हे मुख्य आकर्षण असेल आणि इथं खरं म्हणजे आपण बघतो आहोत की समोर इथं उच्च प्रजातीचे अश्व ज्यांची किंमत एक करोडपासून ते दहा करोडपर्यंत असते अकरा करोडपर्यंत असते अशा किमतीचे अश्व सतरा तारखेपासून या सारंगड्याच्या अश्व बाजारामध्ये दाखल होतील देशातला सर्वात उंच घोडा तो पण जयपूरवरनं निघालेला आहे आणि तो पण दोन तीन दिवसामध्ये या सारंगड्याच्या मेळ्यामध्ये चेतक महोत्सवामध्ये सामील होईल